पक्षावरती माझी नाराजी नाही आहे पहिली गोष्ट येत की पक्षावरती माझी नाराजी नाही आहे पक्षातले काही नेते काही म्हणजे स्पेसिफिक नेते आणि त्यांचे ऐकणारे काही कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या बाबतीत माझी नाराजी आहे काल जे निरीक्षक आले होते जी कराड त्या प्रक्रिया ही पारदर्शकपणे झाली नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये संबंधित आमच्या म्हणजे आम वगळता आमोल आरोडकर असल श्याम देशपांडे असेल यांचं नाव घ्यायचं नाही असे कार्यकर्त्यांना फोन केले गेले कार्यकर्त्यांवरती दबाव टाकला गेला तर यांनी निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता दुखवलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला मान सन्मान पण देत नाही आम्हाला बहिष्कृतची वागणूक आपण इच्छुक झाल्यामुळं आम्हाला मिळत आहे दहा वर्षी मी पक्षासाठी काम केलं तर अशा गोष्टी होत असत आणि पक्ष श्रेष्ठींनी मला असं वाटतंय की या विषयामध्ये दखल द्यावी ही पुण्याची संस्कृती भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही कारण आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे ज्याला उमेदवारी द्यायची त्याला पक्ष उमेदवारी जेव्हा देईल पण हा जो मधला प्रवास आहे याच्यामध्ये इच्छुक कार्यकर्त्याला दुखावणं इच्छुक कार्यकर्त्याला बहिष्कृत करणं हे खऱ्या अर्थाने ही स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी गोष्ट आहे आमचे नेते चंद्रकांतदा पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चुकीची गोष्ट होत आहे त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून गोष्टी होत आहे गेले दोन महिने मी में इच्छुक झाल्यापासून माझ्या कार्यक्रमाला का कोणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही असं स्पेसिफिक प्रत्येकाला प्रेशर करून सांगितलं जातं आहे ते मी दोन महिने ठीक आहे मला याच्यामध्ये काही राग येण्याचं गोष्ट नाही पण दुःख वाटतं वाईट वाटतं की की आज मा भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेतोय समोर हजारो नागरिक येतात भारतीय जनता पक्षाच्या सर्वच नेत्यांची नावं टाकतोय पण दुर्दैव आहे की माझ्या व्यासपीठावरती कुठलाही भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी सुद्धा येत नाही ही खऱ्या अर्थाने एक वाईट वाटणारी गोष्ट आहे परिस्थिती हो का होत हाच मला प्रश्न पडलेला आहे म्हणून मी आलो की इच्छुक होणं म्हणून माझ्यासाठी सर्व इच्छुक आहे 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 म्हणून म्हणून मला पद्धती भारतीय जनता पक्षाची जी लोकशाही आहे पक्षांतर्गत ती कुठेतरी तोडली जाते ची पुनरावृत्ती होणार का ज्या पद्धतीने मेदताईला त्यांच्यावर अन्याय झाला त्याच पद्धतीने आता अमोल बालवेडकरांवरती अन्याय सुरू आहे का आणि तुम्ही कसं शांत राहणार का अन्याय खरंतर आई वडिलांनी अन्याय आणि स्वाभिमानी राहण्यासाठी शिकवले अन्यायच्या विरोधात लढलं पाहिजे पण मला असं वाटतं की पक्षावरती माझा अजूनही विश्वास आहे पक्षांच्या नेत्यांपर्यंत वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचावी यासाठी मी या गोष्टी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बोलतो पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सत्तावीस तारखेला मी रावसाहेब दानवेंना बावनकुळेंना आदरणीय देवेंद्रजींना त्या ठिकाणी पत्र मेल केलेला आहे गेल्या दोन महिन्यामध्ये जे काही पक्षाची संस्कृती आहे माझ्यावरती मी इच्छुक झाल्यापासून माझ्याकडे बघण्याचा सा सगळ्यांचा सा, त्या ठिकाणी सगळ्यांचा सा म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक आमचे नेते आणि त्यांच्या जवळच्यांनी एक वेगळी यंत्रणा या भागामध्ये लावली माझ्या मतदारसंघामध्ये बाबा अमररोडकरांना बहिष्कृतच करा बहिष्कृत मला पक्षातून बहिष्कृत केल्याची मला वागणत मिळत आहे मग तुम्ही पक्षात का बहिष्कृत तुम्ही तर मग पक्षात पक्षातून नाही बहिष्कृत काही लोकांनी ते डाव चावलेला आहे पक्षाच्या बाबतीत माझी भूमिका तशी नाहीये पक्षावरती माझा विश्वास आहे अजूनही कारण या पक्षासाठी मी दहा वर्ष झाले अतिशय सक्रियपणे काम करत आहे मला अजूनही आशा आहे तुम्ही काय हे सगळं केलं चंद्रकांत पाटील त्यांच्याबद्दल मी नाही सांगू शकत मी माझ्या बाबतीत सांगू शकतो मी कोणाला भीत नाही तुम्ही म्हटलं की सगळ्या बाजूनी सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय काय म्हणलं मतदारसंघाच्या दृष्टीने तुम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय का <tunled> <tunled> मी सक्षम आहे मी म्हणण्यापेक्षा दाखवले की बाबा एवढी जनता माझ्या पार्टीशी आहे मी इच्छुक उमेदवार आहे मला इच्छुक होत खिलाड वृत्तीने जर तुम्ही निवडणूक घेतली असेल तर कदाचित हे विषय नसता आला माझ्या खांद्यावरती आटवून माझ्या कार्यक्रमात आले असते तर कदाचित त्यांचे मोठेपण अजून ते मोठे झाले असते पण ह्या सर्व गोष्टी करून निश्चित ते मोठे नेते झाले पण ते त्यांचं मन संकुचित हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला का कळले ज्या मेळावा घेणार तुमची काय भूमिका स्पष्ट करणार आहात किंवा काय कोणता निर्णय घेणार भाजपचा मी अमोल ओळकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा घेत आहे तसंही माझ्या कार्यक्रमाला का भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येत नाही त्यामुळं केवळ वाल, अमोल वरकर फाउंडेशन माझे मित्र परिवार माझे सर्व बंधू माझ्यावरती प्रेम करणारी जनता ही त्या मेळाव्याला असणार आहे अमोल अमोलकर फाउंडेशनच्या मी कारण नेते जर आले होते देवेंद्र झाले तर मी चिन्ह लावल ना माझ्या कार्यक्रमाला जर कोण पक्षाचे येत नाही येत नाही म्हणून पक्षावरती माझी नाराजी नाहीये पण हा कार्यक्रम वेगळा आहे आम्ही दरवर्षी घेतो अमोलकर फाउंडेशनच्या नावाखाली मी काय आजचा कार्यक्रम नाही गेले दहा वर्षाची माझी परंपरा आहे त्यामुळे अमोलकर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम भेटले शहराध्यक्षांना पण मी गोष्टी कळवले शेवटी काय झालंय की बाबा जे काही नेते जे कोण हे करत आहे त्यांची पोच ही दिल्लीपासून आहे त्यामुळे महासारखा कार्यकर्ता असेल किंवा अध्यक्ष असेल त्यांना कोण बोलणार नाही त्यांच्या पर्यंत पण मी अजून पोहचवलो कारण मला सगळ्यांची भूमिका माहिती आहे की बाबा जे चंद्रकांतदा वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते आहेत आमच्या महाराष्ट्रातले त्यांच्या बाबतीत मी तक्रार कोणाला करावी कारण मुरली आदरणीय मुरली अण्णांची बाबतीत भेट झालेली नाहीये पण त्यांनाही तक्रार मी करू शकत नाही कारण त्यांच्याही मी अडचणी समजू शकतो किती दिवस तुम्ही काय वाट बघू मग तिकीटाची वाट पाहते मला असं की बाबा तिकीट भेटन मला भारतीय जनता पक्षात नाही भेटलं तर पुढचा पर्याय काय मी अजून विचार मला शंभर टक्के विश्वास आहे की मला तिकीट भेटणार आहे पण पुढचा पर्याय काय पुढचा पर्याय माझी जनता आमोलवाडकर आमदार न व्हायचं तर जनतेला मला आमदार करायचं आहे माझ्या जनते म्हणत ते मी करणार शरद पवारांना पण भेटण्याची उद्धव तुम्ही जात आहे ठाकरे चर्चा आहे राजकारणामध्ये लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सर्वच नेते मोठे नेते एकमेकांना भेटतात मी ते खूप लहान कार्यकर्ता आहे त्यामुळे अशा काही गोष्टींना मला काही वाटत नाही किंवा कोस संबंध आहे असं या विषयासाठी असं काही भकन आले पण का एवढं मोठं नव्हतं की भाऊ अशा पद्धतीने जाहीर होवيكا म्हटल्यानंतर पक्ष तुम्हाला तिकीट दिल असं वाटतं का अशा पद्धतीनं जाहीर पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलल्यानंतर पक्षल्या नेत्यांच्या विरोधात चंद्रकांत पाटला मी त्यांचा तिकीट मिळेल असं वाटतं का तुम्हाला असं हे तर तिकीट देण्याची प्रक्रिया नेते आहेत ते आता भाऊ काय पक्ष काय कारवाई कारवाई झाली तर काय काय नाही होणार मी अजूनही जे आहे पक्षाच्या बाबतीत माझी कुठली तक्रार नाही काही व्यक्तींमुळे जर पक्षाची प्रतिमा होत आहे माझ्यासारखा कार्यकर्ता किती दिवस आपल्या भावना दाबून ठेवू शकतो मी दोन महिने दाबून ठेवले दोन महिने मी काय कोणा तुमच्या पत्रकार मित्र नाही कोणाला या बाबतीत काय बोललो नाही की असं असं घडतंय पण काल आहे ते सर्वोच्च गोष्ट घडली की बाबा कार्यकर्त्यांना फोन करून सांगणं को तसं कोण नाव घेणार होतं आमचं ते तसं पण त्यांच्या दाबाखाली होतेच पण काही गरज नाही ना अशा गोष्टी करण्याची अमित शहा यांच्यापर्यंत आहे मी तर कार्यकर्ता म्हणून आशावादी आहे की येणाऱ्या काळामध्ये मला न्याय मिळेल

त्यांचं एवढं व्यस्त शेड्यूल मध्ये मी त्यांच्या सचिवांशी संपर्क केला की के बाबा कुठे यायचे काय यायचे तर त्या घडामोडीत आता त्यांचं व्यस्त शेड्यूल आहे पण आमची भेट झाली नाही मला समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा